पार्टीचा.
नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो. नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र मोदी तुम आगे, नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमित शाह तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फिर दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फिर दादा तुम आगे बढ़ो.
आज बिहारचा सकाळपासून ट्रेंड आपण बघतोय. आत्ता जवळजवळ 190+ असा आत्ता स्कोर आहे. नक्कीच त्याच्यामध्ये थोडी वाढ होईल, पण पुन्हा एकदा बिहारनं NDA सरकारवर, आदरणीय पंतप्रधान मोदींच्यावर आणि नितीश कुमारजीवर हा विश्वास टाकलेला आहे. अशा पद्धतीनं चांगलं काम गेल्या 10 वर्षामध्ये NDA सरकारनं बिहारमध्ये केल्यामुळं ह्या आपल्याला जागा मिळालेल्या आहेत आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा बिहारचा विकास होईल हे नक्कीच आपण बघू. आणि अशा पद्धतीनं एकूण सबंध देशामध्ये NDAचं सरकार आज आहे आणि एक चांगल्या प्रकारे काम आपल्या देशामध्ये होत आहे. तर मला सर्व नागरिकांना विनंती करायची आहे की आपण भक्कमपणे NDAच्या मागं उभा राहून NDAला मजबूत करावं.
केला काय?
आज
कशा प्रकारे आज जल्लोष केला आपण काय?
आज संबंध भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याला निरोप देऊन सकाळी अर्ध्या तासाच्या निरोपावर ही एवढी सगळी मंडळी आलेली आहेत आणि सगळ्यात चांगल्या पद्धतीने हा आपण उत्सव साजरा केलेला आहे. फटाके फोडलेले आहेत, सगळ्यांना पेढे वाटलेले आहेत. असा हा जल्लोष आपण आता केलेला आहे.
आज भारतीय जनता पार्टीचा मोठा विजय झालेला आहे. बिहारमध्ये जी आज आपल्याला पूर्ण बहुमत मिळालेलं आहे NDAला, तर ते खरंच आज आम्ही सगळ्यांनी इथे सेलिब्रेट केलं आहे, जल्लोष केला आहे आणि सगळे भाजपचे कार्यकर्ते आपले अगदी स्वखुशीने इथे येऊन उपस्थित झाले आणि जल्लोष केला, फटाके वाजवले, पेढे वाटले. तर हा खरंच इतका आनंदाचा क्षण आहे की आज आपल्या बिहारसारख्या ठिकाणी जिथे आपल्याला अनेक जे असे घुसखोर होते त्यांचे सगळी मतदान जे आपलं बोगस व्हायचं ते न झाल्यामुळे आज आपण तिथे अगदी बहुमताने निवडून आलेले आहोत, जे आतापर्यंत ते शक्य झालेलं नव्हतं, पण आता आपण सगळे बहुमताने तिथे निवडून आलेले आहोत आणि यापुढे असंच शुद्धीकरण सगळीकडे होणार आहे. त्यामुळे खरे भारतीय जे आपले आहेत तेच मतदान करतील. हे जे बोगस मतदान आतापर्यंत झालेलं आहे ते पूर्णपणे बाजूला होणार आहेत बोगस मतदान, आणि त्यामुळे जे खरंच राष्ट्रीय आपले लोक आहेत, भारतीय लोक आहेत, ते स्वाभिमानाने मतदान करतील, खुलेपणाने मतदान करतील. आणि हे शक्य कसं आहे, हे फक्त भाजपच्याच अंडर हे शक्य आहे. इतर हे पक्ष करू शकले नसते कोणीही, जे भाजपने आज करून दाखवलं आहे. आणि आता अनेक जे विरोधी पक्ष नेते आहेत ते असं म्हणतील सुद्धा की आपण बोगस मतदान केलं आहे किंवा जे मतदान पेट्यांमध्ये काही दोष आहे. आता असं म्हणण्याचं काही त्यांना जागाच उरलेली नाही आहे. आणि आज हा विजय आज कोणीच चॅलेंज करू शकत नाही, हे नक्की अभिमानाची गोष्ट आहे. जय भाजप.